आणि बऱ्याच दिवसानंतर नवरात्रीमध्ये गडकिल्ले आणि शिवछत्रपती यांच्यावर बोलण्याचा योग आला. वास्तविक पाहता एन एस एसच्या मुलांसाठी हे लेक्चर देणं अपेक्षित होता, म्हणजे असा निरोप माझ्याजवळ होता. आणि त्यानंतर माझ्यापेक्षा सिनियर म्हणजे माझ्या वडिलांच्या सोबत काम करणाऱ्या त्यांच्या मित्रांच्या समोर मला लेक्चर द्यायला लागतं, हे थोडंसं दडपण वैयक्तिक माझ्यावर आहे. आणि त्या दडपणाच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी माझ्या मुखातून त्या दबावपोटी निघतील त्या काही थोड्या चुकीच्या निघाल्या तर तुम्ही समजावून घ्याल, एवढं या निमित्तानं मी आपणास विनंती करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, महाराष्ट्राचे स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, त्यानंतर युगपुरुष शहाजी महाराज, या सर्वांना प्रथम वंदन करतो. आणि ज्या गोष्टीसाठी आज मी इथं उभा आहे, युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये आपल्या शिवछत्रपतींचे बारा किल्ले हे नॉमिनेट झाले आणि ते यादीमध्ये त्यांचं समाविष्ट झाले. वास्तविक पाहता माझ्यासारख्या दुर्ग संवर्धन दुर्गसेवक म्हणजे स्वर्गीय निनादजी बेडेकर यांचा मी शिष्य गेली दोन हजार आठ पासून त्यांच्यासोबत मी काम केलं. आपल्याला बऱ्याच लोकांना यूट्यूबवर बघायला मिळेल, टाइमलेस मॅनेजमेंट अगदी एम बी एचे काही स्टुडंट्स असतील तर त्यांना ते ऐकायला मिळेल. तुम्हाला थोडंसं बोर वाटेल पण तुम्ही ते ऐकत गेला तर तुम्हाला समजत जाईल की निनादजी बेडेकर यांचा अभ्यास काय होता, शिवछत्रपतींच्या विषयी त्यांचं मत काय होतं. म्हणजे आधुनिक महाराष्ट्रामध्ये आपण पाहायला गेलो तर म्हणजे उदाहरणार्थ आत्ता प्रास्ताविकामध्ये सांगितलं, संतांजींनी आठ तासामध्ये घोडा दिल्लीतून महाराष्ट्रात आणला. म्हणजे वास्तविक पाहता हे शक्य नाहीत गोष्टी. जवळपास सांगितलं जातं चाळीस किलोची तलवार फिरवलं जातं, ह्या गोष्टी वास्तविक पाहता शक्य नाही, त्या नव्हत्या तशा तशा कुठलीही गोष्ट झाली नाही. संत आपल्या बहिर्जी आपल्या हंबीरराव मोहितेंची तलवार प्रतापगडावर पाहायला गेली तर जवळपास तीन साडेतीन चार किलोची ती तलवार आहे. म्हणजे हंबीरराव मोहितेसारखा सगळ्यात मोठा सरसेनापती, त्याची जर तलवार तीन साडेतीन किलोची असेल तर इतर कुणाची तलवार तीस चाळीस किलोची असणार नाही. एवढं या निमित्तानं आपणास सांगायचं. या दृष्टिकोनातून इतिहास आपण जो बघतो तो इतिहास खऱ्या अर्थानं समजून घेणं. शिवछत्रपती आपले आपले आदर्श आहेत, आपलं दैवत आहेत, आपल्या भावना आहेत, पण शिवछत्रपतींचा खरा इतिहास जरी सांगितला तरी त्यांचा पराक्रम काही कमी होणार नाही. त्यांचा पराक्रम त्याच तोलामोलाचा आहे. एक युगपुरुष आहे, एक युवा अवतार आहे, पण खरा इतिहास लोकांच्या पर्यंत पोचणं ही काळाची गरज आहे. माता मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आले आमचे निनाद जे असतील तर या गोष्टीला त्याचा विरोध असतात, वैयक्तिक आमचाही विरोध असेल का, तर हे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेजच्या यादीत गेले याचा अर्थ आम्ही त्याच्यावर संवर्धन करू शकणार नाही, ते किल्ले आम्ही पुन्हा उभा करू शकणार नाही. त्यांचं सौंदर्य, त्यांचं अस्तित्व, त्यांच्या गोष्टी ज्या आता हयात आहेत त्या हयात तशा राहणार आहेत. त्याच्यावर काम करण्यासाठी आता बऱ्याच प्रोसिजर कराव्या लागतील, बऱ्याच गोष्टी पर्यावरण खात्याची जबाबदारी त्यांच्यावर येईल. म्हणजे मी या गोष्टी बोलतो म्हणजे किल्ले मच्छिंद्रगड जो आपल्यापासून जवळ आहे, जिथे एन एस एसचा कॅम्प होत असतो, त्याच्यावरचे दोन्ही दरवाजे शोधून काढणारा मी व्यक्ती आहे. त्याचा नकाशा पेशवे लायब्ररीतनं शोधून काढलेला मी व्यक्ती आहे. त्या नकाशा औरंगजेबच्या जो वकील होता मलिक अंबर, त्याच्या दस्तावेजातून तो नकाशा मी काढून आणला आणि त्याचे दोन दरवाजे काढल्यानंतर त्या दोन दरवाजांचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलं. त्या किल्ल्यातील किल्ले मच्छिंद्रगडाचं जे कैदखाना आम्ही साफ करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर त्या दरवाजा जो आपण ओपन करण्याचा प्रयत्न केला, अर्थात त्या काळची व्यक्ती आपण नाही की एवढे मोठमोठे दगड चार पाच जण सात आठ जणांना हलवू शकतो, त्यासाठी जेसीबी लावला, त्यासाठी क्रेन हायर केली आपण पोलीसमधनं. पण त्या दिवशी पुरातत्व खातं पुणे विभाग, पुरातत्व खातं दिल्ली विभाग, त्यांच्या नावच्या तीन नोटीस आणि तीन केस माझ्यावर पडल्या की तुम्ही त्या दगडाला का हलवलं, जर तुम्हीही करणार नाही, आम्हालाही करू देणार नाही, तर मग ते इतिहास लोकांच्यापर्यंत कळणार कसा? आज जर तुम्ही कधी माझ्याबरोबर किल्ले मच्छिंद्रगड बघायला आला तर तुम्ही नुसतं मच्छिंद्रनाथाच्या पाया पडणार नाही, तर तुम्हाला मी किल्ला फिरवून दाखवेन, किल्ल्यावर असणारे अकरा बुरुज दाखवेन, किल्ल्यावर असणारे सहा टाके दाखवेन, त्यामध्ये दत्त टाका आहे, राम टाका आहे, देव टाका आहे, गणेश टाका आहे, ही टाकं तुम्हाला दाखवेन. जो कैदखाना आहे तो कैदखाना दाखवेन, नेडं जसं राजगडावर होतो त्या पद्धतीचं नेडं तुम्हाला दाखवेन, चुन्याचा गाणा पूर्वत कसा चालू होता ते दाखवेन, घोड्याच्या पागा दाखवेन, त्यानंतर तुम्हाला माछ्या दाखवीन, दोन्ही पण दोन मुख्य दरवाजे दाखवीन. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकतो त्या किल्ल्यावर. सोळाशे चौऱ्याहत्तर ला किल्ल्याची म्हणजे आपल्या घराची जशी वास्तुशांती असते त्याप्रमाणे किल्ल्याची गडपूजा असते, म्हणजे वास्तुशांती होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पावित झालेला आणि काही क्वचितच किल्ले आहेत ज्यांचा वास्तू प्रवेश, ज्यांचा गडप्रवेश, ज्यांची वास्तुशांत ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते झाली, त्यापैकी हा किल्ले मच्छिंद्रगड आहे आणि तो आपल्या सांगली जिल्ह्यात आहे. दुर्दैवानं तो आपल्याला माहिती. किल्ल्यावर गेला तर मंदिराच्या समोर एक झाड आहे, त्या झाडाच्या खाली एक पार बांधलाय, त्या पारावर एक शिलालेख आहे, त्या शिलालेखावर त्याचा उल्लेख. तो शिलालेख ज्या वेळेला मी काढला त्याची एक केस माझ्या अंगावर.
म्हणजे त्या शिलालेखाला तुम्हीही जपणार नाही. आता मी काही दिवसापूर्वी गेलतो तर तो तो सिमेंटमध्ये लपला, म्हणजे सिमेंटमध्ये त्याला लिपून टाकला. म्हणजे तुम्हीही करणार नाही, आम्हीही करणार नाही, वर्ल्ड हेरिटेजच्या नावाखाली आपणही बोलणार नाही. आता वर्ल्ड हेरिटेज मी काय एवढा मोठा नाही की त्यांना विरोध करत बसेल, पण ह्या गोष्टी शिवछत्रपतींच्या संवर्धनाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाच्या आहेत. त्या किल्ल्यावर एक घंटा आहे, त्या घंटावर तुम्ही बघितलं तर सोळाशे सदुसष्टचा उल्लेख आहे त्याच्यावर. म्हणजे शिवछत्रपती ज्या वेळेला त्या किल्ल्यावर आले, सोळाशे चौऱ्याहत्तरला त्याची वास्तुशांती झाली, सोळाशे सत्तरला शिवछत्रपती त्या किल्ल्यावर आलते. त्या किल्ल्यावरचा डोंगर पाहिल्यानंतर शिवछत्रपतींच्या मुखातलं वाक्य आहे, सोनू डबीरांच्या त्यांच्या त्यांच्या डिक्शनरीमधलं हे वाक्य आहे, जसा माझा किल्ले राजगड वसविला तसा माझा किल्ले मच्छिंद्रगड वसवावा, असं शिवछत्रपती म्हणाले. पण शिवछत्रपती असे का म्हणाले ह्याचा जरा थोडासा आम्ही अभ्यास केला तर किल्ले राजगड ही स्वराज्याची अठ्ठावीस वर्षे राजधानी होती. त्या राजधानीच्या किल्ल्यावर ज्याप्रमाणे सुवेळा माची आहे, ज्याप्रमाणे संजीवनी माची आहे, ज्याप्रमाणे पद्मावती माची आहे, त्याच पद्धतीनं किल्ले मच्छिंद्रगडला जर तुम्ही आता भूगोलाचे काही लोक शिक्षक असतील तर त्यांना समजेल की त्याचा टॉप व्ह्यू जर बघितला तर किल्ले राजगडचा टॉप व्ह्यू आणि किल्ले मच्छिंद्रगडचा टॉप व्ह्यू तुम्हाला सेम दिसेल. किल्ले राजगडला जशी सुवेळा माची आहे तशी किल्ले मच्छिंद्रगडला माझी बेरड माची आहे. किल्ले राजगडला जशी संजीवनी माची आहे तशी किल्ले मच्छिंद्रगडला माझी लवण माची आहे. आणि किल्ल्याचा जो भाग आहे, जी पद्मावती माची आहे राजगडावरची, तशा पद्धतीची माची त्या माझ्या किल्ले मच्छिंद्रगडवर आहे. किल्ले राजगडवर नेडा आहे, किल्ले मच्छिंद्रगडवर पण नेडा आहे, कालांतराने पडले. किल्ले राजगडवर गणेश तलाव आहे, माझ्या किल्ल्यावर गणेश तलाव आहे. किल्ले मच्छिंद्रगडवर कैदखाना आहे, किल्ले राजगडवर जसा कैदखाना आहे तशा पद्धतीचा कैदखाना आहे. किल्ले राजगडला जशी दुहेरी बांधणीची बुरुजाची रचना आहे तशी रचना किल्ले राजगड नंतर दुसऱ्या कुठल्या किल्ल्यावर जर तुम्हाला बघायची असेल तर ती किल्ले मच्छिंद्रगडवर पाहायला मिळेल. किल्ला वर्ण बघायचा नसतो, दुर्ग हा किल्ल्या म्हणजे दुर्ग हा जो बाले किल्ला आहे त्या खालचा गडकोट आहे, त्या गडकोटाच्या त्या बुरुजाच्या खालनं जर बघितला तर तुम्हाला तो किल्ला समजायला लागतो. किल्ला वरून बघून हे सोपं वाटतं, किल्ला वरनं बघायला कधीही सोपं वाटतो, पण किल्ला तुम्ही मध्यातून पाहायला सुरुवात केलं म्हणजे कधी जर किल्ले मच्छिंद्रगड आमच्या बरोबर तुम्ही फिरायला आला तर तुम्हाला आम्ही नक्की या निमित्तानं दाखवू की किल्ला कशा अर्थाने बघितला तर तो किल्ला समजला पाहिजे. किल्ल्यावर आपण जाणार, मच्छिंद्रगडावर मच्छिंद्रनाथाचा पाया पडणार, गोरक्षनाथाच्या पाया पडणार, झालं, संपला विषय.
किल्ले मच्छिंद्रगडावर अकरा बुरुजांपैकी एक बुरुज उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ त्यांच्या निवडणुकीच्या आधी, त्यांच्या बऱ्याच गोष्टींच्या आधी मच्छिंद्रनाथाचं दर्शन घ्यायला येतात. त्यांच्या खास सोयीसाठी माझा एक बुरुज पाडून तिथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता गेला. हे शिवछत्रपतींचे विचार आहेत का? ह्या गोष्टी ज्या वेळेला आपण दुर्ग बघतो, दुर्ग वरून बघून चालणार नाही. दुर्ग ज्या वेळेला समजतो, त्या सह्याद्रीचा वारा ज्या वेळेला आपल्याला समजतो, त्यावेळेला ते दुर्ग आपल्याला समजायला लागतात आणि एक एक प्रश्न आपल्याला पुढे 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 उपस्थित होत जातात. हे प्रश्न उपस्थित होणं आपल्याला गरजेचं आहे. औरंगजेब ज्या वेळेला महाराष्ट्रात आला त्यावेळेला त्यानं भोपाळगड किल्ला घेतला, भिवघाट जवळचा, म्हणजे त्याला डायरेक्ट येणं कठीण होतं म्हणून तो भूप्रदेशावरून आला, भोपाळगड भिवघाटचा किल्ला घेतला. आता म्हणला मच्छिंद्रगड किल्ला घ्यायचा आहे, मच्छिंद्रगड सोपा किल्ला आहे, छोटा किल्ला आहे, आता घेतला पाहिजे. औरंगजेबनं जवळपास तीन महिने मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी तळ टाकला. तीन महिने किल्ला जिंकाई. त्यावेळेला किल्ल्यावर एकोणनव्वद तोफा असण्याचा उल्लेख मलिक अंबरच्या पुस्तकात, म्हणजे त्याच्या दस्तावेजमध्ये, त्याला बखर म्हणतात, त्या बखरीत त्याचा उल्लेख आहे. त्यांच्याच बखरीतून आपल्याला हा नकाशा मिळाला. तर एकोणनव्वद तोफांनिशी औरंगजेब यासारख्या बलाढ्य माणसांच्या विरुद्ध आपली लोक लढली. ती लढली लोक आपल्या भूमीतली आहेत ना. किल्ले मच्छिंद्रगड आपल्या भूमीतला आहे ना. कोणतर पलूसचा असेल, कोणतर कुंडलचा असेल, कोणतर रेटाळ्याचा असेल, कोण ना कोणतर असेल ना त्या किल्ल्यावर. तर ती आपली माणसं आपल्यासाठी लढली. तीन महिन्यानंतर एक माणसाला फितूर केला. किल्लेदाराचा जो सरनोबत असतो किंवा हवालदार असतो, त्या हवालदारास फितूर केला. एका दिवसात एकोणनव्वद तोफा निकामी करण्यात आल्या अंधाऱ्या रात्री, आणि त्यानंतर औरंगजेबाला हा किल्ला घेता आला. म्हणजे कमी शिबांधीनिशी, कमी घेरा असताना सुद्धा, किल्ल्याचं क्षेत्रफळ कमी असताना सुद्धा किल्ला तीन महिने या जगाचं, या देशाचं नेतृत्व म्हणा किंवा सगळं संपत्ती सगळं असणाऱ्या आलमगीर औरंगजेबला हा किल्ला जिंकू दिला नाही. सर्वसामान्य लोक आहेत, कोणता मोठा किल्लेदार नाही, छोटा किल्ला आहे, देखरेखीचा किल्ला आहे. म्हणजे हा ज्वलंत इतिहास आपला आहे. हा इतिहास लोकांच्या समोर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. हे कधी कळतं? शिवछत्रपती नुसतं कळलं तर समजले तर कळणार नाही. आजचा विषय त्याच पद्धतीचा आहे. तुम्हाला जर दुर्ग समजले तर तुम्हाला शिवछत्रपती समजते, दुर्गांचं कौशल्य समजलं तर तुम्हाला शिवछत्रपती समजते. आता एक अननोन अशी एक गोष्ट सांगतो, म्हणजे जी बऱ्यापैकी कुणाला यातल्या बऱ्यापैकी म्हणजे मला माझा अंदाज आहे की कुणाला माहीत नसेल, शिवछत्रपतींचं दुर्गप्रेम काय काय होतं ह्या गोष्टीवर एक तुम्हाला फक्त एक प्रकाश जोड टाकून जातो, लेटेस्ट गोष्ट.
सप दिवेकर नावाचे एक व्यक्ती होते, कल्याणचे व्यापारी, म्हणजे नाईन्टीन सेवन्टी सेवन्टी फायच्या आसपासची गोष्ट धरून चालतो. आमच्या गुरुवर्य निनादजी बेडेकरांच्या मुखातलं वाक्य. तर सप दिवेकर आले. दिवेकरांना सारखा अभ्यास करताना गोष्ट जाणवायला लागली, हा श्लोक आहे, हा अध्याय आहे, श्लोक आहे, अध्याय आहे, शिवाजी महाराजांच्यावर हा श्लोक आहे, हा शिवाजी महाराजांच्यावर अध्याय आहे, पण ह्याचा काय रेफरन्स काय आहे? म्हणजे आता जरा रिसर्चर आपले डॉक्टरेट लोक लिहितात, सायटेशन करतात, रेफरन्स असतो वर लिटरेचर रिव्ह्यूमध्ये सायटेशन करतो आपण, तशा पद्धतीचं त्याला सायटेड होतं ते. हे श्लोक आलाय कुठनं, हा श्लोक सापडतोय कुठं, ह्यासाठी दिवेकरांनी काय केलं, भारतातल्या सगळ्या ज्या पुस्तकालय आहेत, जेवढ्या लायब्ररी आहेत, त्या सगळ्यांना त्यांनी पत्र पाठवलं. अशा स्वरूपाचं तुमच्याकडे काय आहे का, अशा स्वरूपाचं तुमच्याकडे कुठली गोष्ट आहे का की ज्याचा उल्लेख वारंवार आम्हाला वेगवेगळ्या संदर्भामध्ये येतोय. तर दिवेकरांनी काय केलं, भारतात त्यांना उत्तर झालं, एकही उत्तर आलं नाही, त्याला एक पाच वर्षाचा काळ गेला, एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीचा काळ असेल. पण दिवेकर हा काय सामान्य माणूस नव्हता. दिवेकरांनी काय केलं, बाहेरच्या देशात आंतरराष्ट्रीय पत्र टाकलं की बाबा ह्याचं काय तुमच्याकडे काय आहे का बाबा, ही मला श्लोक येतोय, मला अध्याय येतोय, मला हा रेफरन्स येतोय, या रेफरन्स कुठनं येतोय? तर जर्मनीतून दिवेकरांना एक पत्र आलं, तुम्ही जो उल्लेख करताय त्याच्या विषयाचे संस्कृत अध्याय आमच्याकडे आहेत आणि त्या संस्कृत अध्यायातून आम्ही इतकं तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही जे रेफरन्स मागत आहात ते रेफरन्स तुम्हाला तुमच्या भारतात मिळतील. दिवेकरांनी क्युरियोसिटीने विचारले, हे काय आहे बाबा, काय मिळणार? तर त्यावेळेला जर्मनीच्या, त्याचे पत्राचे पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत, जर्मनीच्या, मला एक्झॅक्ट नाव सांगता येणार, त्यांनी त्यांना उत्तर दिलं की सरस्वती पुस्तकालय तंजावर मध्ये अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक लॅकमध्ये ते तुम्हाला पुस्तक आहे. दिवेकर आणि आमचे निनादजी बेडेकर तिथं गेले, ते पुस्तक काढलं तर ते पुस्तक होतं कविदानंद परमानंद गोविंद नेवासकर यांनी शिवछत्रपती जिवंत असताना शिवछत्रपतींच्या आदेशानं, शिवछत्रपतींच्या सांगण्यानं लिहिलेलं पुस्तक होतं, त्याचं नाव आहे शिवभारत. जर या शिवभारताचे उल्लेख आपण इतिहासामध्ये आणायला जर सुरू केलो तर इतिहासाच्या शिक्षकांना परत एकदा अभ्यास करायची वेळ येणार. तर बऱ्याच गोष्टी त्यामध्ये नमूद आहेत. त्या गोष्टीतली ही गोष्ट आपणास आवर्जून सांगू इच्छितो. त्यामध्ये कवितानंद गोविंद नेवासकर असं लिहितात, परमानंद नेवासकर असं लिहितात की शिवछत्रपती ज्या वेळेला आठ वर्षांचे होते, शिवनेरीवर ते होते, त्या शिवनेरीवर असताना शिवछत्रपती आपल्या लहान सवंगड्यांना घेऊन मातीचे दुर्ग बनवायचे आणि हे दुर्ग माझे आहे, ही दुर्ग संपत्ती माझी आहे आणि या दुर्गावर एक दिवस मी राज्य करणार, असं कवितानंद परमानंद नेवासकर यांनी शिवाजी महाराज म्हणजे सोळाशे चाळीस सोळाशे चार पंचेचाळीसच्या आसपास लिहिलेले वाक्य. म्हणजे हा इतिहास शिवछत्रपतींचा आहे, शिवछत्रपतींचं हे दुर्गावरचं प्रेम आहे आणि हे प्रेम आपल्याला जर सांभाळायचं असेल तर शिवछत्रपतींच्यावर प्रेम करण्याच्या आधी, शिवछत्रपतींचा आदर करण्याच्या आधी शिवछत्रपतींच्या दुर्गावर प्रेम करणं अपेक्षित. शिवछत्रपतींचे विचार आपल्या मनात असतील, पण आपल्या पिढीला जर शिवछत्रपतींचे विचार अस्तित्व दाखवायचं असेल तर ही दुर्ग संपत्ती टिकणं ही खूप काळाची गोष्ट आहे. आज जरी विचारलं एखाद्यानं सांगितलं, मी गाडगे सरांना सांगितलं की बाबा असं असं आहे, सर म्हणजे पुरावा काय? एखादी गोष्ट जरी आपण सायंटिस्ट म्हणून नवीन इन्व्हेन्शन केलं तर पुरावा काय म्हणतात? भविष्यातल्या आपल्या पिढीला आपण किल्ले दाखवणार आहेत का, हा एक फार मोठा प्रश्न आहे. वर्ल्ड हेरिटेजच्या ह्याच्यामध्ये या गोष्टी गेलेल्या आहेत, आमच्यासाठी सार्थ अभिमान आहे, देशासाठी सार्थ अभिमान आहे. पण हे पूर्ववत वैभव उभं राहावं या दृष्टिकोनातून देखील आपण काम करणं गरजेचं आहे. एकोणीस फेब्रुवारीला एन एस एसच्या कॅम्पच्या माध्यमातून किल्ले मच्छिंद्रगड संवर्धन स्वच्छता मोहीम राबवली जाते. यावेळेला स्वच्छता मोहिमेच्या बरोबर दुर्ग कसा पाहावा या गोष्टीचं सुद्धा आपण एखादं सेशन तिथं प्रत्यक्ष ठेवलं तर खूप अभिमानाची या निमित्तानं गोष्ट होईल. मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे की एन एस एसच्या काही विद्यार्थिनी इथं उपस्थित आहेत. म्हणजे स्वॅट अनालिसिस म्हणतो त्यामध्ये लिडिंग बाय एक्झाम्पल असतं. ठीक आहे, त्यांच्याबरोबरचे मावळे आलेले नाही, पण लिडिंग बाय एक्झाम्पल जे आपलं कर्तव्य आहे त्या कर्तव्याच्या दृष्टिकोनातून ह्या चार मुली इथं आलेल्या आहेत, त्यांना सह्याद्री एवढा सलाम, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होते. आणि एन एस एस मध्ये मुलांनी काम करावं ही भूमिका असते. म्हणजे एन एस एस वर मी एन एस एसचा विद्यार्थी आहे, एन एस एसच्या माध्यमातून मी सलग दोन वर्ष जी एस असलेला विद्यार्थी आहे, हे सरांना माहीत आहे ही गोष्ट. त्यामुळे एन एस एस मुळे मी घडलेलो आहे मला पण माहिती. पण खऱ्या अर्थानं इतका मोठा पाऊस असताना जिथं मुलं आली नाही, जिथं लोक इतर आली नाही, तिथे ह्या मुली आले, ह्या रणरागिणी आले, खऱ्या अर्थानं ह्या नवदुर्ग आहेत हे मला या निमित्तानं सांगायचं. तर ह्या गोष्टी आपण ज्या वेळेला पाहतो तर दुर्ग या गोष्टीवर आपण थोडक्यात एक अजून एक प्रश्न म्हणून एक शंभर रुपये खर्च करू शकताय, शंभर रुपये इथे ठेवा. माझा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर गाडगे सर आपल्याला एक शंभर रुपये बक्षीस म्हणून देतील. तर प्रश्न असा आहे, गिरिदुर्ग असतात, दुर्गांचे प्रकार असतात. गिरिदुर्ग आहेत, त्यानंतर जलदुर्ग आहेत, भुईकोट आहेत, वनदुर्ग आहेत, असे बरेच दुर्गांचे प्रकार आहेत. तर एव्हरीवन सगळ्यांसाठी ओपन आहे, मान्यवरांसाठी देखील ओपन आहे. सांगली सरांचे पैसे आहेत, त्यांनी फक्त भाग घेऊ नये, एवढी आमची विनंती आहे. तर सांगली जिल्ह्यामधील अकरा दुर्गांची नावं आपण या निमित्तानं मला इथं सांगा.
इतिहासाचे लोक सोडून, इतिहासाचे लोक
इतिहासाच्या लोकांनी सांगितले चालेल मॅडम, काय गुगल करू नका, विनंती आहे.
हां.
इतिहासाच्या लोकांनी सांगितले तर चालेल, मला माहिती आहे, नाही सांगू शकतो. एनीबडी इंटरेस्टेड? चार करा, पाच करा, प्रयत्न ते परमेश्वर आहे. पाच मध्ये पन्नास मिळणार नाहीत का ना? दहा सांगितले तर शंभर मिळतील, अकरा सांगितले शंभर मिळतील. हा सर सांगणार.
प्रचितीगड एक आपला आहे, भोपालगड, आता तुम्ही सांगितलेला मच्छिंद्रगड, एवढे तर आता मला स्मरणात आहेत.
ठीक आहे, येस येस. सरांसाठी जोरदार टाळ्या. प्रयत्न करणं महत्वाचं आहे. तीन किल्ल्यांची ऍटलीस्ट त्यांना नावं माहिती. अजून कोण ट्राय करेल? चौथा
पर्यटन त्याच्यामध्ये आणखी मी थोडी ऍड करतो.
चौथा पाचवा हा ऍड करा ना सर.
शिराळ्याचा भुईकोट किल्ला, मिरजेचाही भुईकोट किल्ला, अं, इथं बागणीचा गणेश दुर्ग, हा अं, बागणीचा एक नळदुर्ग,
हा एक नंबर शिराळ्याचा. येस, त्याला गणेश दुर्ग म्हणतात मिरजेच्या. हा भुईकोट केला. हा नळ
नळदुर्ग बरोबर.
नळदुर्ग
नळदुर्ग येत नाही ते, ते सोलापूरला.
नाही, उस्मानाबाद, उस्मानाबाद
सोलापूरमध्ये. याच्या जवळचा कुठला आहे? भोपाळगडच्या जवळचा. भोपाळगडमध्ये दोन आहेत.
तोच बांधवगड आहे, त्याच्या पलीकडचा मी सांगतो.
तोच एकच आहे, एकच आहे.
हा, त्याचं एक नाव आहे. जतकडे जाताना एक दोन कुठला किल्ला आहे तो बरं? जतकडे जाताना अं, रोडलाच आहे तो,
डफळापूरच्या तिथं
सांगेल मी नाव.
डफळापूरच्या तिथं तो एक किल्ला
शंभर रुपये सरांचे पाचशे रुपये आहेत मला, मी नाव सांगेल कसं
आता पटकन आठवत नाही. बहादूरवाडीचा तू सांगितला की
झालं ना.
ते सांगितले बागणी,
बहादूरवाडीचा, शिराळ्याचा तोही सांगितला. अं,
बागणी गावात आहे.
ठीक आहे, पटकन नाव आठवत नाही.
चला ठीक आहे, नाही प्रयत्न आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होते.
त्यांनी काय केलं होतं, ते ह्याचं नकाशा काढला होता सांगली जिल्ह्यामध्ये, त्यांनी तो
प्रचितगडचं.
हा
त्याच्यात दाखवलं होतं, त्यांच्या ऑफिसमध्ये आहे ते, फक्त ते लक्षात नाही.
येस येस येस. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे.